फ्रेंड्स नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओत. इडी आहे का ग दादा तू? असं नाही बोलून जा आजी बाहेर जा. तू काय खातोय देवांश? हा पेढा नाही, लाडू खातोय. लाडू खातोय ना देवांश? खातोय लाडू. सगळ्यांना एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा म्हण ना. येत नाही आम्हाला म्हणता, पण म्हणलं तुटी फुटी कसं तरी. इकडे केले फराळाचं, सगळ्यांनी या फराळाचं करायला. अंशिकाचं देवांशचं ताट आहे बघा. काय लाडू, शेंगदाण्याचं लाडू, खिचडी, फिक्की, रताळं, इकडे लाडू केलेले. खिचडी होती अजून झाली नाही बघा. देवांश ना इतका रडतो ना सकाळी सकाळी, इतका कंटाळा आणला नाही देवांशनं मला. तो नका बस भांडणं लावतो पार तो घरात रडून रडून. वैताग आणला त्याला. चला आम्ही करतो फराळाचं, नंतर भेटतो तुम्हाला. बघा इकडं चालू आहे मेकअप करणं. काय करायले तुम्ही दोघं? माझं सगळं सामान ना यांनी सगळं खराब केलं फ्रेंड, सगळं. मेकअप चालू आहे. इकडे बघ बरं तू कशी दिसतीये तर. अंशू बघा कशी दिसते. अंशूची केलेली कटिंग आता, आणि तेल नाही लावलं त्यामुळं केस असे. खाली वाक अंशू, अंशू खाली वाक. हे बघा कशी दिसतीये तर मला सांगा. बघ पिलू इकडं, पिलू इकडं बघ, क्यूट दिसायली का? आणि आम्ही बेल्ट पण आणलाय नवीन, स्ट्रॉबेरी होती त्याला म्हणून आम्हाला तोच घ्यायचा होता. तिथं पार्लरमध्येच रडायला लागली. आणि यांचं काय चालू आहे बघा, काय चालू आहे. आणि हे ना आज खूप आजारी आहे जरा.
खराब करतो.
हा ना देवांश, तर काय दुखतंय ग?
जुलाब होतो त्याला.
जुलाब होते ना देवांशला? पोट दुखतंय. बर, देवांश ना आजारी आहे आज जरा, त्यामुळे मी दुकानात गेलेच नाही. खूप जुलाब होते ते त्याला, खूप म्हणजे खूप. ते नको घेऊ तू काजळ पेन्सिल, सगळं काजळ घेशील लावून तोंडाला. नाही तर काय, दोन दोन मिनिटाला जुलाब करतोय तो आज, त्यामुळं मी दुकानात गेलेच नाही. खरं सांगायला काय, ते नको लावू बाळा, ते तुझ्या कामाचं नाही, ते ते नसते लावत.
तुझ्या कामाचे?
हो माझ्या कामाचं. ते पावडर लावा तुम्ही फक्त. आणि ही ही लिपस्टिक आहे बरं का.
मला दे लावायचं.
थांब मी तुला दाखवते. ही पण तोडली काय ना तुम्ही. ह्या कशी लिपस्टिक आहे ही.
त्यांना मेकअप करायचा आहे बघा. अशी मुलं आहेत माझे हुशार. याच्यातच झाकण होतं बघ बरं पिल्लू त्याचं. त्या लिपस्टिकचं झाकण याच्यात आहे का बघ बरं. हे ना काल अंशूला. अरे देवांश नको रे देवांश, इतकं नसतेच लावत पावडर. बाद झाला आता, लय गोरा झाला. थांब मी लावून देते तुला, थांब थांब, मम्मी मम्मी करून देते मेकअप तुझा. वर बघ, हे बघा आमचा देवांश कसा दिसतोय सांगा.
बाजूला.
वर बघ, वर बघ, वर बघ,
झाकण कुठे आहे मम्मा त्याचं?
इकडे बघ अंशिका, तू
मी लावलं.
लावलं का? अंशुला ना मेकअप करायला खूप आवडायला आता.
मम्मा बाजूला.
परीचं बघून बघून ना ही काय म्हणती मी पण मेकअप करणार आहे की नाही अंशू?
बेटा.
कोण दिलं सामान सांग ना ते. मेकअपचं सामान कोण दिलं?
मेकअपचं सामान कोण दिलं तुला?
शिरू मावशीनं.
तिची मावशी पार्लरचं करते, तिच्या मावशी कोण आणलं तिनं सगळं सामान. मला मेकअपचं सामान दे म्हणे, आहे की नाही अंशू? दर टिक्का लावून देते बरोबर. ते नको काढू देवांश, देवांश, देवांश. लय आगाव पोरं झाले, काय करावं. आणि ही बदमाश पोरगी ना सकाळपासनं लिपस्टिक नाही लावू, टिक्का लावते इकडे बघ. ही बदमाश पोरगी ना, थांब ना इकडे बघ ना तू एक मिनिट.
आपल्याला
देवांशचा करू मेकअप आपण आता. देवांश तुला लिपस्टिक लावू का? लिपस्टिक लावू का?
मम्मा याला हिवाळी लाव हिवाळी.
ब्रश. मुलाला काय लिपस्टिक लावतात का? त्याला लिपस्टिक लावून ती येडी.
धर मम्मा.
याला दाखवून लाव.
अरे.
आता झाला मेकअप आमचा, आहे की नाही?
मला वेणी घालायची.
घ्या ना वेणी घालून परत रात्रीचं. आपल्या इथं देवळात हे असून आपण गेलो नाही. लय छान डेकोरेशन केलं पूर्ण वारकऱ्याचं नाही का, असं छोटे छोटे ते रुखवतात असते ते वारकरी मांडले, दिंडी टाळ वगैरे सगळं असं पालखी.
चल ना मग जाऊ. चल ना मग जाऊ आपण.
अरे उघडून दे मम्मा.
आपण जाऊ ना आता, जाऊ ना, वेणी घालते ना.
मम्मा, मी सगळं मेकअप करून दे.
चला आपण देवळात जाऊ.
आम्ही मेकअप नाही नाही
देवळात दिंडी आहे, दिंडी. दिंडीत जायचं का?
नाही.
ये 5 मिनिटांनी बंद करूया.
हा करते. आम्हाला दिंडी काय शेंबडी. मी बघा ही शेंबडी लावती लिपस्टिक. शेंबडी बाई आमची, शेंबडी पोरगी आहे बरं का ही पण आमची, आहे ना? अगं अंशिका, त्या हिच्या मावशीला ना मी सांगितलं होतं इतकं सामान हिला देऊ नको, पण मावशीला लय हाऊस, माझी बाई लावण आणि बाई लावण.
लावलं.
चावरी लाव काहीतरी आता. देवांश, तुटलं ते. चला, आम्ही तुम्हाला ना एकदा आमच्या इथलच्या देवळातलं पण दाखवतो. आणि माझा अवतार बघा, मी आज घरी असून माझा अवतार कसा आहे काय सांगू आता तुम्हाला माझे हाल. आम्हाला सकाळचं काम आवरायला 2 वाजले होते दोघींना पण. त्यात पावसात कपडे धुतले आम्ही. असा प्रॉब्लेम आहे बघा, काय सांगावं आता. मुलांनी खूप बेजार केलंय आम्हाला. देवांश तर फार भांडणं लावायला लागलं घरात. सकाळी सकाळी ना इतका रडायला लागतो ना, बास, कशालाच हात नको लावू म्हणतो, कशालाच हात नको लावू. आणि सकाळचा टाइम निघून गेला का नाश्त्याचा वगैरे, मग शांत होतो जरा. <laughs> असं देवांश. तर आई म्हणतात का बरोबर फायद्याचा आहे म्हणे, स्वयंपाकाच्या टायमाला रडतो, सकाळचा स्वयंपाक नको करू म्हणून. असा प्रॉब्लेम आहे. पण त्यांची पण चिडचिड होती साहजिक आहे, दोन्ही पण टाइम करणं असा प्रॉब्लेम आहे बघा. जाऊन द्या, चालूच राहतं. तरी आम्ही एकेमेकीला सांभाळून घेतो म्हणून काही टेन्शन नाही. ये पा, बास बास. चला तर आम्ही ना आता डायरेक्ट तुम्हाला देवळात गेल्यावर भेटतो. तिथं जर व्हिडिओ काढता आला ना तर मी नक्की काढन. छान डेकोरेशन केलेलं आहे तिथं देवांश. आज नाही आहे डेकोरेशन बघा, काल होतं. त्याचा शॉर्ट व्हिडिओ आहे बघा टाकलेला, तर मी तुम्हाला दाखवन बघा, त्यामध्ये ॲड करन मी. तिकडून बघत होती मला. चल, आज नाही केलं बघा डेकोरेशन, कालच होतं. हे येत आहे आजी बाहेर. चला हळू हळूच खाली बघा. घ्या दर्शन. चला. शनिदेव. नाही, मुलींनी नाही जायचं वरती, मुलं जातात शनिदेवाला. चलो, बाहेरून दर्शन घ्यायचं. हां, चला चला चल देवांश. मंदिर बघा, तुम्ही पहिलं बघितलेलंच आहे. दादू, हा, चला. चला मुंगी आहे, लवकर चला, लवकर चला, मुंगी आहे तिथं. चला व्हा आतमध्ये. करा जय बाप्पा. दत्त दिगंबर.
शिवाजी महाराजाची मूर्ती आहे बघा. असं छोटंसं छान आहे मंदिर. चला आता आवरा लवकर. अंशु आज वेगळीच दिसायला लागली झिट्टू नाही तर. कशी दिसते आम्हाला सांगा कमेंटमध्ये. काय लावलं तोंडाला? काय लावलं इतकं? चला, आजचा व्हिडिओ इतकाच होता. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि या फराळ करायला. फराळ म्हणजे आमच्या फराळ नाही, आमचं जेवण आहे आज, आहे ना बाळा? आमचा उपवास सुटून चाललाय आता. सकाळपासून केला उपवास, पण आता सोडायचा आहे. तर चला, आणि ह्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला देवळातील मी म्हणले होते का ते डेकोरेशन दाखवून, पण ते नव्हतं मी गेले तेव्हा. तर शॉर्ट व्हिडिओ आहे त्याचा, मी याच्यातच ॲड केला आहे तो. तर कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. चला, बाय करा, काळजी घ्या. वाव, छान. ताटात पाणी वतून दिलंय नाही का? छान केलं, छान.
दादा खाणे ते.
तर चला.
दादा, ते खाणे ना पाणी दे.